Hi everyone and welcome back to my channel. I hope सगळे एकदम मस्त असाल. बरं, आता जे मी सांगणार आहे ना ते मी अगदी हक्काने सांगते, त्याला जबरदस्ती समजू नका, कारण ते आपल्या सगळ्यांसाठी चांगलं आहे. आता आठवड्यातून आपण दोनदा हेअर वॉश करतो, बरेच जण तीनदाही करत असतील. तर हेअर वॉश करायच्या आधी आपण केसांना तेल लावतो. सो केसांना तेल लावायच्या आधी किंवा लावल्यानंतर आपल्या चेहऱ्याचीही मसाज करायची आहे, तीही आठवड्यातून दोनदा. इतर वेळी कसं आपण विसरतो किंवा मग आपल्याला आठवणच राहत नाही, आपल्याला कंटाळा येतो. पण आता हे कसं केसांना तेल लावणं सगळेच जण लावतात, ॲटलिस्ट अर्धा तास आधी तरी आपण केसांना तेल लावतोच हेअर वॉश करण्याच्या आधी. मग त्यावेळेत आपल्या चेहऱ्याचीही मसाज करून घ्यायची ना मस्त. आणि हे खरंच खूप इम्पॉर्टंट आहे, हे तुमच्या रुटीनमध्ये असलं पाहिजे, म्हणून मी हक्काने सांगते आहे. म्हणजे आठवड्यातून दोनदा मसाज झाली ना की एजिंगचा प्रॉब्लेम जातो, म्हणजे त्वचा आपली लूज पडली असेल तर त्याचाही सोल्युशन हेच आहे की ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झालं पाहिजे आणि आपली स्किन आहे ना ती लिफ्टअप होते मसाजमुळे, त्यामुळे खूप छान वाटतं केल्यानंतर. तुम्ही हे रुटीनमध्ये टाका आणि महिन्याभरानंतर बघा तुम्हाला याची सवय लागेल. म्हणजे केसांना तेल लावायच्या आधीच किंवा लावल्यानंतर हे तुमच्या रुटीनमध्ये असणारच. आता हेअर वॉश करायचा होता म्हणून आंघोळीला तर उशीरच आहे, मग म्हटलं की चला आधी नाश्ता बनवून घेते. नाश्ता केला की मग कसं थोडीशी कामंही करता येतात आणि आंघोळीला उशीर झाला तर मग काय फक्त स्वयंपाक राहतो. आता मी हो कधी कधी करते आंघोळीच्या आधी नाश्ता आणि कधी कधी ना पूजेच्या आधीसुद्धा माझा नाश्ता होतो. काय असतं ना, पोटात जोपर्यंत जात नाही तोपर्यंत कशातच मन लागत नाही, कधी कधी पूजेतही मन लागत नाही. त्यामुळे ते म्हणतात ना आधी पोटोबा नंतर विठोबा, असं मी बरेचदा करत नाही, पण मोस्टली जेव्हा मला वाटतं की नाही आता मला भूक लागली आहे तेव्हा मी करते. कारण मला कमेंट येतात की तू पूजेच्या आधी नाश्ता करते का, तर हो करते मी, असं कंपल्सरी नाही आहे की रोजच करते, पण जेव्हा जसं मला वाटतं तेव्हा करते. तर आज ना खूप दिवसानंतर मी हा पापडा पापड कूट पापडा बरं काय काय म्हणतात त्याला, तर तुमच्या भाषेत पापड कूट पापडा काय म्हणतात मला सांगा, मी तरी पापडाच म्हणते. तर तो आज बनवते. छान पहिले मी भाजून घेते, म्हणजे तो कुरकुरीत लागला पाहिजे आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून घेते, खूप असं एकदम पाणी टाकत नाही जसं आपण शेवयांसाठी टाकतो. मला ना थोडासा असा कुरकुरीतही लागला पाहिजे आणि थोडासा सॉफ्टही असला पाहिजे, असा पापडा आवडतो. तर मस्तपैकी नाश्ता करून घेतला आणि म्हटलं आता नाश्ता केल्यानंतर लगेचच आंघोळीला जायचं नसतं, किमान पंधरा वीस मिनटं तरी, आणि माझा तर आरामात अर्धा एक तास होणारच आहे, कारण मी पुढची कामच करणार आहे. आता हे जे कांदे आणले होते किंवा बटाटे कांदे लसूण जे काय आणलेत ना त्या पावसाळ्यामध्ये वरचेवर असे निवडून ठेवावे लागतात, कारण एक जरी कांदा खराब झाला तर त्यावर एवढी चिलटं बसतात आणि मग बाकीचे कांदे किंवा बटाटे खराब होतात. त्यामुळे पावसाळ्याचं ना प्रत्येक आठ दिवसाला दहा दिवसाला हे रुटीन ठेवाच आणि काय ना चिलटंही होणार नाही आणि कांदे बटाटेही खराब होणार नाही. आणि खूप असे भरून ठेवायचेच नाही आहेत पावसाळ्यात कांदे किंवा बटाटे. बटाट्यालाही लवकर कोंब येतात आणि कांदेही सडायचे किंवा ते चिलटं व्हायचं नेहमीचंच आहे. लसूण मी भरून ठेवते उन्हाळ्याचा, कारण तो तेव्हा कोरडा मिळतो. आत्ता जर आणला ना लसूण तर तो सोलण्याचा किंवा निवडण्याचा खूपच जास्त प्रॉब्लेम होतो. आता स्वयंपाक तर मला करायचा नव्हता, तो मी आंघोळीनंतरच करणार आहे. मग वेळ होता म्हणून म्हटलं की थोडीशी cleaning, थोडी डस्टिंग करून घेऊया. आणि त्याचसोबत ना तुम्हाला काही लोकांबद्दल सांगते, म्हणजे सगळेच असे नसतात पण काही काही जे नग म्हणतो ना आपण ते असतात काही काही. तर आज त्यांच्याबद्दलही बोलते आणि तुम्हालाही सांगते की अशी असतात बरं का लोकं, म्हणजे तुम्हालाही नवल वाटेल आणि तुमच्यासोबत असं झालं ना किंवा असं कोणी बोललं ना तर तुम्हालाही वाईट वाटल्यापेक्षा ना जसं मी बोलते की नवलच म्हणजे सरप्राईज वाटेल की हा व्यक्ती असा कसा बोलू शकतो. आपल्या घरासाठी एखादी वस्तू निवडायची असेल, मग ती छोटी असू देत किंवा मग मोठी असू देत, त्यामागे ना आपलं मन, आपली भावना, आपली मेहनत असते आणि कधीकधी तर खूप प्रतीक्षेनंतर आपल्या घरी ती वस्तू आलेली असते. तर आता काही दिवसांपूर्वी मी तुमच्याशी होम टूर शेअर केला होता, त्यासाठी इतक्या भरपूर कमेंट्स आल्या आणि इतक्या छान छान कमेंट्स होत्या ना, जे माझे रेग्युलर व्लॉग बघतात त्यांच्या तर नेहमीच मस्त मस्त कमेंट्स असतात आणि त्या व्हिडिओलाही तुमच्या भरपूर अशा छान छान कमेंट्स आल्या. मी जसं घर ठेवलं आहे, मी जसं मॅनेज केलं आहे किंवा माझ्या घरातलं इंटेरियर, प्रत्येक वस्तू तुम्हाला आवडते आणि भरभरून तुम्ही ते कमेंटमधून ना दाखवताही किंवा सांगताही ते माझ्यापर्यंत पोहोचतं. पण खरं सांगू, अशा काही कमेंट्स होत्या ना ज्या खरंच सरप्रायझिंग होतात. जसं आपण म्हणतो ना, काही व्यक्ती आपल्या आयुष्यात फार महत्त्वाच्या नसतात, पण कधीकधी त्यांचा सल्ला इतका मोठा असतो ना, त्यावेळी आपल्याला विचार येतो की खरंच हा व्यक्ती इतका इम्पॉर्टंट आहे का, त्याचा सल्ला मी का ऐकू, किंवा मग सल्ल्यापेक्षा ना त्यांची ती जबरदस्ती वाटते. आता खरं सांगा, हक्काने सल्ला द्यायला माणूस जवळचा असावा लागतो की नाही, पण कधीकधी काही लोकांचा सल्ला हा हक्कासारखा वाटतच नाही, ती ॲक्च्युली जब जबरदस्ती वाटते. तशाच काही कमेंट्स होत्या. नाईंटी नाईन पर्सेंट कमेंट खूपच छान होत्या आणि त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. पण जे एक पर्सेंट कमेंट असतात ना, ते आपल्याला माहिती आहे की एक पर्सेंट लोकं आपल्या आजूबाजूला निगेटिव्ह असतातच. तर त्यांच्यापैकी काही जणांचं असं म्हणणं होतं की माझ्या घरातला हा जो सोफा आहे, जो आमच्या अगदी जवळचा आहे आणि कितीतरी विचार केल्यानंतर तो आमच्या घरी आला आहे, तर त्याचा कलर ना खूप जास्त डार्क आहे, एकदम तो डोळ्यांना टोचतो किंवा मग एकदम डोळ्यात भरल्यासारखा वाटतं, तर तू सोफा चेंज कर. खरंच <laughs> खरंच हे पॉसिबल आहे? म्हणजे तुम्ही एकदा माझं घर बघितलं आणि त्यावरून तुम्हाला माझा सोफा तुमच्या डोळ्यात टोचतोय असं वाटलं, त्याचा कलर खूपच जास्त डार्क घेतलाय आणि अशा तुमच्या एक दोन कमेंट्सवरून मी माझा सोफा चेंज करणार असं म्हणजे खरंच कुठून येतात हे लोकं मला समजत नाही. आता बरेचदा तुम्ही माझे रेग्युलर व्लॉग्स बघतात, त्यातून तुम्हीसुद्धा मला हक्काने सल्ला देतात. जसं की माझं आत्ता जे मी टी व्ही युनिट दाखवलं ना, ते खरंच आधी खूप खाली खाली वाटत होतं आणि तेव्हा किती हक्काने माझ्या मैत्रिणींनी मला सांगितलं की नीता ते खूप खाली वाटतंय, तिथे एखादं पेंटिंग लाव किंवा छान असे प्लांट ठेव, ते जे टी व्ही युनिटचा जो टेबल आहे किंवा टॉप आहे तिथे काही प्लांट्स ठेव. तर किती छान वाटतं ना जेव्हा असं कोणी सांगतं, तेव्हा ॲक्च्युली वाटतं की हां, हे चेंजेस आपण करू शकतो आणि ते खरंच गरजेचे आहे, कुणीतरी खरंच हक्काने आपल्याला सांगतंय आणि मी ना ते करण्याचा प्रयत्नही करत असते जे खरंच पॉसिबल आहे. त्यानंतर हे इंडोर एंट्रन्सचे मिरर. आता काही जणांचं म्हणणं आहे की घरात कोणी येतं तर जशी निगेटिव्ह एनर्जी त्यांच्याजवळ रिफ्लेक्ट होते तशीच पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा रिफ्लेक्ट होते, त्यामुळे मिरर असे लावू नयेत. खरं सांगू, प्रत्येकाचं ना प्रत्येक गोष्टीबद्दल म्हणजे खाण्यापिण्यापासून राहणीमानापासून आपापलं मत आहे. काही जणांना एकच गोष्ट इतकी बरोबर वाटते पण दुसऱ्याला ती गोष्ट खूप चुकीची वाटते, त्यामुळे सगळ्यांना आपापलं मत आहे. पण आपापलं मत मांडावं पण ना ते दुसऱ्यांवर असं लादू नये किंवा जबरदस्ती करू नये. आता त्या मिररनी खरंच निगेटिव्ह एनर्जी किंवा पॉझिटिव्ह एनर्जी रिफ्लेक्ट होते का ह्याचा आम्ही खूप जास्त विचार केला नाही, आणि होतही असेल ना तर खूप चांगलं आहे, कारण निगेटिव्ह एनर्जी आपल्याला नको असते, ती रिफ्लेक्ट होत असेल त्याच व्यक्तीपर्यंत जात असेल तर आपल्याचसाठी चांगलं आहे. पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात असते, आपण राहतो ना, आपली पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरासाठी पुरेशी असते. त्यामुळे हे शक्य नाही आहे आता की मी ते काढून टाकेल किंवा मग तिथे काहीतरी दुसरं करेल. तर काही जणांनी अगदी हक्काने सांगितलं होतं की नीता ही जी पेंटिंग आहे ना डायनिंगवरची तर ती थोडीशी डीम वाटते, तिथे काहीतरी आणखी ब्राईट पाहिजे. त्यानंतर हे जे मी सनफ्लावर आणले होते ते तू छान डायनिंगवर ठेव, म्हणजे तिथे खूप छान दिसतील. असं सांगितल्यावर ना खरंच वाटतं की हां, आपल्या जवळचं कोणतरी सांगते, कारण हे ना अगदी छोटेसे चेंजेस आहेत, हे आपण करूही शकतो. आता त्या वॉलचं सांगायचं झालं तर कसं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघताना फक्त तो डायनिंग आणि ती व्हाईट वॉल दिसते. आता त्या व्हाईट वॉलवर कदाचित ती डीम वाटूही शकते, पण आम्हाला कसं दिसतं ना पूर्ण घर दिसतं ना, त्यामुळे तेवढं असं लक्षात येत नाही. नक्कीच तुम्ही जे छोटे छोटे चेंजेस सांगतात ते मी करण्याचा प्रयत्नही करत असते. पण जेव्हा माझ्या देवघराबद्दल कमेंट आली ना तेव्हा मला थोडंसं वाईट वाटलं, कारण देवघर माझ्या मनाजवळचं आहे एकदम. सगळ्यात आधी तर त्या व्यक्तीने माझ्या देवघराची आणि प्लॅटफॉर्मची दिशा विचा विचारली आणि माझं देवघर ना ईस्टला आहे, मेन एंट्रन्सही ईस्टला आहे. त्यानंतर माझं देवघर किचनमध्ये का आहे, तू तुझ्या देवघराची जागा बदल, कारण तुझ्या किचनमध्ये अंडी बनतात, नॉनव्हेज बनतं आणि तुम्ही कसं काय असं देवघर किचनमध्ये ठेवू शकता किंवा किचनमध्ये बनवू शकता, असं त्या व्यक्तीचं म्हणणं होतं. तर नॉनव्हेज ना काही देवघराजवळ आम्ही आणून किंवा देवाला प्रसाद दाखवत नाही किंवा आम्ही तिथे देवघराजवळ काही जेवत नाही.
जेवणाची जागा वेगळी आहे, नॉनव्हेज बनण्याची जागा वेगळी आहे आणि एकाच घरात, आता देवघरही एकाच घरात आहे ना, मग एकाच घरात ते बेडरूममध्ये असलं, हॉलमध्ये असलं किंवा मग कुठेही असलं तरी घर तर एकच आहे. त्यामुळे मी असा खूप विचार केला नाही की इथेच आपलं जेवण बनतंय किंवा मग ह्या प्लॅटफॉर्मची दिशा आपली चुकीची आहे, हा प्लॅटफॉर्म चेंज करावा. खरंच पॉसिबल आहेत का ह्या एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी? कारण फ्लॅटमध्ये जेव्हा आपण राहतो ना तेव्हा सगळ्याच गोष्टी आपल्याला मनासारख्या मिळत नाही. आता तुम्हाला काय वाटतं, मला किचनमध्ये देवघर मी अगदी, अ, कशामुळे केलं असेल? मला किचनमध्येच करायचं होतं का? तर नाही, जिथे डायनिंग आहे ना ॲक्च्युली तिथे मला करायचं होतं, पण तिथे ना बाथरूमची वॉल येते आणि बाथरूमच्या वॉलला लागून देवघर करू नये असं म्हणतात, त्यामुळे हीच जागा मला बेस्ट वाटली आणि म्हणून मी तिथे केलं आहे. आपल्या घरात जे काय आपण करतो किंवा बनवतो ते सगळं मनापासून निवडलं असतं. अगदी तुमची सख्खी बहीण जरी म्हणेल ना की हा सोफा चांगला वाटत नाही, तो काढून टाक, तर लगेच तुम्ही तिलासुद्धा उत्तर द्याल. मग ही कोण लोकं आहेत जी आपल्याला अगदी जबरदस्ती करतात? हक्क तर मला अजिबातच वाटत नाही. मान्य आहे की प्रत्येकाचं मत असतं, पण सल्ला आणि आदेश यामध्ये ना खूप मोठा फरक आहे. जेव्हा असं कोणी जबरदस्तीने सांगतं ना की तुझा सोफा काढून टाक, तुझं देवघराची जागा बदलव, तुझा प्लॅटफॉर्म तोडून दुसरीकडे कर, तेव्हा ती खरंच जबरदस्ती वाटते. बरं जाऊ द्या, आता ना मस्त एक सिम्पल रेसिपी तुमच्याशी शेअर करते. आज मी बैंगन भाजा असं याचं नाव आहे या रेसिपीचं आणि, अ, भरताचं वांगं असतं ना त्याचीही बनते. तर सगळे स्पायसेस एकत्र केले, थोडंसं मीठ घातलं, जिरा पावडर, जे काय स्पायसेस असेल ते एकत्र करायचे आणि त्यामध्ये असे ना वांग्याचे काप करून ना त्यामध्ये असे मिक्स करायचे. थोडंसं मी तेल घातलं म्हणजे तो मसाला आहे ना तो असा छान, अ, मिक्सही होईल आणि जी वांगी आहेत त्याला व्यवस्थित तो लागेलही. त्यानंतर वरून असा थोडासा रवा घातला म्हणजे थोडेसे कुरकुरीत तर होणार नाही ते, पण छान लागतं रवा घातल्यानंतर. आणि अगदी थोड्याशा तेलामध्ये जिरं घातलंय आणि मस्तपैकी कढीपत्ता घातलाय आणि कढीपत्त्यावरच असे ते स्लायसेस ठेवणार आहे, म्हणजे कढीपत्त्याची टेस्टही येते आणि खूप भारी लागतात. जर कधीच बनवले नसतील ना तर एकदा नक्की बनवून बघा. त्यानंतर माझी सगळ्यात आवडती डाळ, आणि मी तर हे तुम्हाला हक्काने सांगेल आता की अशी एकदा डाळ तुम्ही नक्की बनवून बघा. जे साहित्य मी घेतलंय ना ते तुम्ही बघा, अ, लसूण, मिरची, कढीपत्ता, हिंग, त्यानंतर मोहरी, जिरं, हे आहे कलोंजी, ऑनियन सीड्स, सोफ आणि मेथीदाणे. तर हे जे स्पायसेस घेतले मी आता, म्हणजे हे सोफ वगैरे ते सगळे तेला गरम टाकल्या गरम झाल्यानंतर टाकायचे. इतका छान सुगंध येतो ना, ते जे स्पायसेस आहेत ते इतके भारी लागतात, डाळच पूर्ण भारी लागते. त्यानंतर हिंग घातलं, खूप सारा कढीपत्ता घातला आणि लसूण आणि मिरची घालायची आणि ते छान ब्राऊन होईपर्यंत, जोपर्यंत त्याचा ॲरोमा येत नाही, सुगंध येत नाही ना, तोपर्यंत ते छान तेलामध्ये परतून घ्यायचं. आणि त्यानंतर मग आपली नॉर्मल डाळ असते ती घालायची आणि इतकी मस्त लागते, एकदा नक्की करून बघा, तुम्हाला वारंवार अशीच डाळ करायची इच्छा होईल.
वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी आपण बरेचदा खातो, पण असे एकदा स्लायसेस बनवून बघा, चपातीसोबत मस्तच लागतात. आता डायरेक्ट मी संध्याकाळी व्हिडिओची सुरुवात केली. संध्याकाळी चहा बनवतीये आणि त्याचबरोबर ना असं चहाच्या वेळी काहीतरी खायची इच्छा होते, तर चटरपटर न खाताना थोडेसे ड्रायफ्रूट्स खाल्लेले बरे. म्हणूनच ना मी एका कोपऱ्यामध्ये जे काही डब्बे ठेवले आहेत ना त्यात सगळे ड्रायफ्रूट्स भरून ठेवलेत, म्हणजे सगळ्यांची नजर जाते. रियांश तर घेतोच, फ्रीजमध्ये असतात किंवा फ्रीजच्या वर असतात. आणि हो, फ्रीज फ्रीजच्या वरचा जो क्लटर आहे तो काढून टाक, तो चांगला दिसत नाही आहे असं सुद्धा मला म्हटलं. मला इतकं छान वाटतं जेव्हा अशा कमेंट्स येतात. मी स्वतः बघितलं ना तर ॲक्च्युली तिथे क्लटर झालेला आहे आणि सगळे वेगवेगळे डब्बे आहेत. तर मी नक्कीच ती जी कमेंट आहे ती अशा जे सल्ले असतात कमेंटपेक्षा ते मनावर घेते आणि त्यावर लवकरच काम करते. जे माझे रेग्युलर व्हिडिओज बघतात ना त्यांना माहिती आहे की तुम्ही काही सजेस्ट केलं तर मी तसं करण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यातूनच आपला संवाद होतो. आणि मला एवढंच सांगायचं आहे की प्रेमाने दिलेला सल्ला मी नक्कीच ऐकेल, पण जेव्हा अशी एखादी अनोळखी व्यक्ती येते आणि अशी भलतीच कमेंट, मला खरंच सांगा, तुमची आई, बहीण ह्यांनीसुद्धा जर तुम्हाला म्हटलं की तुझं हे व्यवस्थित नाही आहे, तू ह्याला बदलून टाक, तर मला वाटतं आपण तेव्हाच्या तेव्हाच त्यांना उत्तर देऊ किंवा आपली हिंमतच होणार नाही असं म्हणायची की तुझ्या घरातला सोफा काढून टाक किंवा तुझं जे हे देवघर आहे ते बरोबर नाही आहे, ते दुसरीकडे चेंज कर. हिंमत होईल का? अगदी जवळचा व्यक्ती असला ना तरीसुद्धा आपण त्याला असं म्हणणार नाही. हां, थोडेफार चेंजेस करायचे असेल तर आपण अगदी हक्काने सांगू. आज खूपच बोलले मी याबद्दल, पण खरं सांगू माझ्या मनात ना थोडंसं दुखलं होतं जेव्हा माझ्या देवघराबद्दल, माझ्या किचन ओट्याबद्दल किंवा आम्ही जे काही तिथे शिजवतो किंवा जे काय करतो त्याबद्दल कोणी बोललं ना, म्हणून कदाचित मी जरा जास्त एक्सप्रेस झाले. पण तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही अशा परिस्थितीत असता तर मग काय केलं असतं, मला नक्की कमेंटमध्ये सांगा की काय उत्तर दिलं असतं. मी नक्कीच पुढच्या वेळी ना असं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि बाकी तुम्ही जे सल्ले, तुम्ही जे प्रेम देतात ते मी नेहमीच स्वीकारते आणि स्वीकारेलही. महिनाभर झालाय पावसाळा चालू झालाय, पण अजूनपर्यंत आम्ही भजी खाल्ली नाही आहेत आणि आजही या मिरच्या आहेत ना म्हणून भजी बनतायत. मागे मंडईमध्ये गेलो होतो ना तर मावशीने जबरदस्तीने दहा रुपयाच्या त्या मिरच्या दिल्या होत्या. नाहीतर तुम्ही खाल्लेत का अजूनपर्यंत भजे की असाच कंट्रोल करतायत, नक्की सांगा. तर आज म्हटलं की चला गरमागरम भजी करावीत, मिरचीची भजी. त्यासाठी मी हे बॅटर तयार केलं आहे. बेसन, थोडंसं राईस फ्लोअर, त्यामध्ये थोडासा ओवा घातला, मीठ, हळद आणि कोथिंबीर घातली आणि थोडंसं घट्ट करायचं म्हणजे मिरची आहे म्हणून, अदरवाईज थोडंसं स्लरी, एकदम नाही पण स्लरी बनवतो आपण. त्यानंतर ह्या मिरच्या अशा मधून कट केल्या आणि अगदी थोडंसं मीठ त्यांना लावून घेतलं, नाहीतर त्या आतमधून अगदीच फिक्या लागतील. आणि अशा मस्त बेसनामध्ये छान डीप करून आता त्या डीप फ्राय करायच्या आहेत. इतकी टेम्पटिंग झाली होती ना, शेप जरा बिघडलाय पण असे शेप बघून ना रियांशला काही काही प्राणी आठवतात. आणि हे हा जो भजी आता मी हाती उचलला होता तसंच त्यांनी नाव घेतलं आणि ते नाव घेतल्याबरोबर एवढी किळस आली ना, तो त्यालाच खायला दिला. कारण असं कोणी बोलल्यानंतर मग काही ते खायची इच्छा होत नाही. तुम्ही समजला असाल की तो काय बोलला असेल, कारण ते ॲक्च्युअलमध्ये तसंच दिसत होतं. पण भजी खूपच टेस्टी झाली होती. आणि आपलं कसं आहे, आपल्याला काही गरम गरम खायला मिळत नाही, त्यामुळे करता करताच खाऊन घ्यायचं. आणि जे म्हणतात ना असं बनवताना खात नसतात, तर मग त्यांच्यासाठी एकच ऑप्शन आहे की आपण बसून राहायचं आणि त्यांना आपल्यासाठी गरमागरम करून द्यायचं. दुसरं ऑप्शन म्हणजे चोरून खायचं, काहीच ऑप्शन नसतं. मी सुद्धा हे केलं आहे आणि मलासुद्धा असं बोललं गेलं आहे की करता करता खात नसतं, पण तेव्हा कशी हिंमत नव्हती ना की तुम्ही मला गरम करून द्या म्हणायची. आत्ता कोणी म्हटलं मला तर मी कदाचित म्हणेल की मी बसते आणि तुम्ही मला गरमागरम करून द्या. नसेल शक्य तर मग मला असंच गरमागरम खाऊ द्या, कारण आपल्या स्त्रियांच्या नशिबात असंच असतं, करता करता खाल्लं तरच गरम खायला मिळतं. असो, भजी खाल्ली, त्यानंतर डिनर झाला आणि त्यानंतर आता जो कोथिंबीर आणला होता तो ॲक्च्युली कालच निवडायचा होता, पण काल जरा जास्त भाज्या होत्या त्यामुळे कोथिंबीर राहून गेला. पण आता म्हटलं की कोथिंबीर निवडून घेते आणि त्यानंतर मग जो काही ओट्यावरचा पसारा होता तो सगळा आवरून घेते आणि थोडीफार भांडी असतात ती सुद्धा धुवून घेते. पूर्ण नाही पण स्वच्छ करून भांडी ठेवते, म्हणजे जास्त डास आणि चिलटा होत नाही. तर चला, असं होतं आजचं माझं रुटीन. आणि आज जरा कमेंटबद्दल जास्त बोलणं झालं, पण मला आवडतं काही तुमच्याशी आता शेअर करायला. जे रेग्युलर बघतात ना ते खरंच कनेक्ट करतात आणि I know की तुमच्यासोबतही असं झालं असेल, अशी असतात लोकं, पण काय करणार, उत्तर द्यावं लागतं आता, कधी कधी शांत बसून नेहमी चालत नाही. तर चला मग आता मी व्हिडिओला इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. चलो उद्या भेटूया, बाय.